नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जेनेलिया देशमुख यांची माहिती पाहणार आहोत. नाव जेनेलिया डिसूझा देशमुख, टोपण नाव जेनी. जन्मदिनांक 5 ऑगस्ट 1987. जन्म मुंबई, महाराष्ट्र. पती रितेश देशमुख, अपत्य रियान राहिल. वडील नील डिसूझा, आई जिनेट डिसूझा. राष्ट्रीयत्व भारतीय. कार्यक्षेत्र अभिनेत्री. भाषा हिंदी, तमिळ, तेलुगू, मराठी, इंग्रजी. प्रमुख चित्रपट तुझे मेरी कसम, बोम्मारिलू, फोर्स, मेरे बाप पहिले आप, मस्ती, राम. प्रमुख पुरस्कार फिल्मफेअर पुरस्कार, नंदी पुरस्कार आणि स्टार एंटरटेनमेंट पुरस्कार. अशा प्रकारे आपण थोडक्यात जेनेलिया देशमुख यांची माहिती पाहिली. नवीन नवीन व्यक्तींची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.